लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ladki bahin yojna आणि तिसरा हप्ता संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व बहिणींनी पूर्ण बघा. ladki bahin yojna, तर तुमचा जो तिसरा हप्त्याची इन्स्टॉलमेंट आहे ती कधीपर्यंत जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि ज्या ज्या महिलांनी बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तिसरा हप्ता तुमचा कधीपर्यंत जमा होणार आहे त्या संदर्भात अपडेट दिले मुख्यमंत्री साहेबांनी. तर बघा, व्हिडिओला सुरू करूया. तर बघा मित्रांनो, सोलापूर इथं होम मैदानावर कार्यक्रम झाल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर आजची तुमची 16 सप्टेंबर डेट आहे. ठीक आहे, तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते मागच्या व्हिडिओमध्ये आपण बैठकीमध्ये निर्णय झालेला होता की तुमचं जे निर्णय आहेत ते 14 सप्टेंबर ते तुमचं बघा 14 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर दरम्यान तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर त्यांनी नाही म्हणून पाठवा आणि ज्या ज्या बहिणींना अजून पैसे आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा. बघा, तर काही काही बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही, कारण सांगतो मी तुम्हाला. बघा, तर त्यांनी जे आपलं आधार सीडिंग आहे, आधार सीडिंग केलेले नाही, बँक खात्याशी सीडिंग केलेले नाही, त्यामुळे त्यांचे पैसे अजून आलेले नाहीत. आणि तुमची eKYC जी आहे ती eKYC पण तुम्हाला करायची आहे. बघा, तर सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे त्यांनी की बघा तुम्हाला हे दोन कामे करावं लागणार आहे. सर्व बहिणींना अगोदर बँक खात्याशी आधार कार्ड डेबिट करायचं आहे आणि आपला आधार कार्ड बँक खात्याशी केल्यानंतर तुम्हाला बघा तुम्हाला मेसेज किंवा एखाद्या वेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट रक्कम जमा, पैसे डायरेक्ट हे पेमेंट आहे, हे पेमेंट डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे बघा, तर साहेबांनी पण सांगितलेलं होते कार्यक्रमामध्ये की आम्ही 30 सप्टेंबरपर्यंत, बघा 30 सप्टेंबरपर्यंत तुमचे या लाडक्या बहिणींचे पैसे येणार आहे. बघा, 30 सप्टेंबरपर्यंत म्हणजे तुम्ही समजू शकता की 30 सप्टेंबर म्हणजे या महिन्यातच तुमचं सर्व होणार आहे. बघा, तुमचे जे पहिला हप्ता आला नसेल, दुसरा आला नसेल तर तुमचा तिसरा हप्ता, ज्या ज्या बहिणींना 31 ऑगस्ट पूर्वी जे हप्ते भरलेले आहेत, मिळालेले आहेत 3000 रुपये, तर त्यांना आता 1500 रुपये मिळणार आहेत. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत 1 रुपया पण मिळालेला नाही तर त्यांना डायरेक्ट 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत 2 ते 3 दिवसामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि लाडके बहीण योजनेच्या ज्या ज्या बहिणींना आता 1 सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे, 1 सप्टेंबरला, तर त्यांना 1500 रुपये खात्यात जमा होणार आहे. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण डेली घेऊन असतो. लाडकी बहीण योजनेच्या बघा, भरपूर बहिणींनी कमेंट केलं की आमचं सर्व क्लिअर आहे, परंतु अजून पैसे आले नाहीत. तर तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत वेट करा, सर्वांना 100% पैसे पडणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे एका कार्यक्रमादरम्यान की आम्ही सर्व बहिणींना पैसे देणार आहोत, कोणालाही नाराज करणार नाहीत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले नाही त्यांना 30 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे फॉर्म भरण्याची. तरी पण तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, आधार सीडिंग वगैरे सर्व ओके का ते बघून घ्या. आणि तिसरा हप्ता तुमचा आता जमा होणार आहे. बघा, तिसरा हप्ता तुमचा आता बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, 100% तुमचे पैसे बँक खात्यामध्ये येणार आहे लाडकी बहीण योजनेचे. तर बघू शकता की अशा पद्धतीनं लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे बघा. आणि तुमचं KYC वगैरे ते करून ठेवा. तर अशाच 3 गॅस सिलेंडर योजना जी आहे त्या संदर्भात पण अपडेट आहे बघा. तर त्यांनी पण जे लाडकी बहिणीचं आहे तर तुम्हाला वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत, ते पण लक्षात ठेवा. जे जे तुमचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत त्यांना सर्वांना मिळणार आहेत. आणि अशा योजनांसंदर्भात नवनवीन माहिती आणि अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला सरकारी योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर भेटत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.